नमस्कार, मी आदित्य आणि तुम्ही पाहत आहात Talk With Aditya. स्वप्न पाहिलीच पाहिजेत आणि ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न आणि धडपडही केलीच पाहिजे. दोन हजार चोवीस या वर्षी उज्जैनीतून सुरू केलेल्या या YouTube चॅनलवर आज मी माझा पहिला व्हिडिओ शूट करून तुमच्यासमोर सादर करत आहे. हे सगळं लगेच झालं नाही, यामागे दोन वर्षाची गोष्ट आहे. ती संपूर्ण स्टोरी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. पण आज इतकंच महत्त्वाचं आहे की या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर येतोय माझ्या अनुभवांसह, माझ्या विचारांसह. या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल महाराष्ट्रातील राजकारणातील प्रत्येक महत्त्वाच्या घटनेचं सोप्या आणि सरळ शब्दात विश्लेषण माझ्या दृष्टिकोनातून. तसंच तुमच्या आणि माझे दररोजच्या आयुष्यातील खरे अनुभव आणि माझ्या दैनंदिन जीवनातील व्लॉग. महत्त्वाचं हे स्वप्न फक्त माझं नाही, ते तुमचंही आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी मला गरज आहे तुमच्या सहकार्याची. Video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या कमेंटमध्ये सांगा पुढचा विषय तुम्हाला कोणता हवा आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.